अरे प्रश्न कुत्र्यांचं करायचं काय? अरे मनोजदादाच्या विरोधात बोलणाऱ्या कुत्र्यांचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे.
अरे फडणवीसच्या पाळीव कुत्र्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे फडणवीसच्या पाळीव कुत्र्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एक मराठा.
करायचं काय? मराठा निषेध असो. अनिल बोंडेचा निषेध असो. नारायण राणेचा निषेध असो. अरे दरेकरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एक मराठा,
लाख मराठा. अरे कुत्र्या अनिल बोंडेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे कुत्र्या अनिल बोंडेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. दरेकर मावशीचा निषेध असो. दरेकर मावशीचा निषेध असो. सदाबाईचा
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा. लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. एक मराठा, एक मराठा.
सकल मराठा समाज धाराशिवच्या वतीने आज अ, निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. अ, मराठा योद्धा अ, स- मनोजदादा जरांगे पाटील अ, यांच्यावरती उठसूट काही कुत्रे सत्तेतील असो किंवा विरोधातील असो, हे उठसूट काही बरळत आहेत. पण अ, विरोधी पक्षातील बी काही नेते आहेत आणि सत्तेतील एक चार पाच आमदार आहेत, जसं की सदाभाऊ खोत, अ, प्रवीण दरेकर, अ, अनिल बोंडे, प्रसाद लाड, नारायण राणे, हे जे फडणवीस साहेबांनी सोडलेले कुत्रे आहेत हे मनोजदादांवर काही बरळत आहेत. पण आम्ही यांना एकच सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये फडणवीस साहेब तुम्ही या कुत्र्यांना आवरा. जर नाही आवरलं तर म- सकल मराठा समाज हा तुम्हाला विधानसभेला कुत्रे लावल्याशिवाय सोडणार नाही.
आज आम्ही सकल मराठा समाज धाराशिवतर्फे अ, जे मनोजदादांच्या विरोधात चार पाच आमदार बोलत आहेत त्यांचा आम्ही निषेध केलेला आहे. त्या त्या जे चौघ पाच जण आहेत, अ, न- दरेकर आहेत, लाड आहेत, अनिल बोंडे आहेत, अ, राणे आहेत आणि बाळा बेगडे, जे मनोजदादांच्या विरोधात गरळ ओकत आहेत चार पाच दिवस झालं, त्यांचा आम्ही आत्ता आत्ता ज्या पद्धतीने निषेध केला आहे त्याच पद्धतीने बाकीचे जर अजून कोण बोलले तर तसाच निषेध होईल. आणि इथून पुढं त्यांना अ, सक्तीची ताकद आहे, तुम्ही बोलला तर आहे त्या जागेवर तुम्हाला काळं पासलं जाईल.
काय निषेध केला नेमका?
आम्ही आज त्यांना त्यांचे पोस्टर कुत्र्याचे तोंड लावून, कुत्र्याला त्यांचे तोंड लावून त्यांना चपलीनं मा चपलीनं प्रसाद दिलेला आहे. नाहीतर ह्या इथून पुढे जर त्यांनी आपली तोंड आवरली नाहीत तर त्यांना असाच प्रसाद भेटेल. फडणवीस साहेबाला विनंती आहे की तुम्ही आपली जी पाळीव कुत्रे आहेत ती लवकरात लवकर अडवा, नाहीतर तुमचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही.
मराठा समाज धाराशिवच्या वतीने आज या पाळीव कुत्र्यांचा निषेध केलेला आहे. सातत्यानं हे आप- आपली जीभ घसरवत आहेत, काही ना काही जाणीवपूर्वक बोलत आहेत. त्याच्यामध्ये एक दोन आमदार नाही तर पाच सात आमदार हे सगळे जाणीवपूर्वक बोलत आहेत आणि या लढ्यामध्ये हे सगळे गबरगंड लोक आपल्याला त्रास देत आहेत. मनोजदादा जरांगे पाटलांनी हा गरजवंताचा लढा उभा केलेला आहे. एक वर्ष झालं आपण सातत्यानं मागणी करत आहोत मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षणाची. मात्र हे जाणीवपूर्वक आंदोलन बिघडवण्याचं आणि लोकांमध्ये दहशत पसरवून ही कुठंतरी जातीय दंगल घडवण्याचा यांचा प्रयत्न आहे. तर यांचा आम्ही निषेध म्हणून आज या पाच सहा आमदारांना यांना कुत्र्याच्या कुत्र्याला यांची तोंड बसून यांचा निषेध केलेला आहे. तर यांनी लवकरात लवकर आपली तोंड बंद करावी, अन्यथा महाराष्ट्र यांना कुठेही फिरू देणार नाही. कसं पाहत आहे, कसं झालेलं आहे, मनोजदादा ही सामान्याचं नेतृत्व आहे आणि त्यांना खपत नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्या पोटातला गोळा बाहेर यायला लागला आहे. नितेश राणे असतील, नारायण राणे असतील, जे आव- लाड असतील किंवा ही दरेकर असतील, ही बोंडे असेल, ही सगळ्यांनी ठरवून ही कार्यक्रम केलेला आहे. त्याच्यामध्ये यांनी लक्षात घेतलं पाहिजे, तुमचा कार्यक्रम करायला मराठा समाज खूप सक्षम आहे. येणारा काळ तुम्हाला दाखवून दिली सगळी गोष्ट.